नमस्कार, Deep news आपलं हार्दिक स्वागत. प्रभाग क्रमांक 8 तसेच प्रभाग क्रमांक 10 मधील शिवसेनेच्या नगरसेवक पदाच्या उमेदवार श्रीमती रेश्माताई खतीब आणि प्रभाग क्रमांक 3 मधील महायुती निवडणूक प्रचार कार्यालयाचं उद्घाटन गृह, महसूल, ग्रामीण विकास आणि पंचायत राज, अन्न नागरी पुरवठा, ग्राहक संरक्षण, अन्न औषध प्रशासन विभाग राज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांच्या उपस्थितीत संपन्न झालं. तसेच खेड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक प्रचारादरम्यान प्रभाग क्रमांक 5, 7, 8 आणि 10 येथील आयोजित बैठकीस उपस्थित राहून सर्वांना त्यांनी संबोधित केलं. खेड नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत आता विरोधक उरले नसून केलेल्या विकास कामांना मिळणारं पाठबळ आणि वाढता पाठिंबा हे महायुतीच्या विजयाचं गमक आहे. प्रत्येक प्रभागात शिवसेनेला वाढता पाठिंबा हा शिवसेना नेते माननीय रामदासभाई कदम यांनी केलेल्या विकासाची पोचपावती समजून सर्व महायुतीच्या उमेदवार, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी अधिक जोमानं कामाला लागावं आणि महायुतीला 100% विजयी करावं असं आवाहन यावेळी नामदार योगेशदादा कदम यांनी केलं. शिवसेना जिल्हाप्रमुख शशिकांत चव्हाण, माजी जिल्हा परिषद बांधकाम सभापती अण्णा कदम, भाजपा रत्नागिरी उत्तर जिल्हा निवडणूक समन्वयक वैभवजी खेडेकर, शिवसेना तालुका प्रमुख सचिन धाडवे, शहर प्रमुख कुंदन सातपुते, शिवसेना खेड नगर परिषद निवडणूक प्रमुख संजय मोदी, नगराध्यक्षपदाच्या उमेदवार माधवीताई बुटाला, माजी नगराध्यक्ष किशोर चिखले, माजी नगरसेवक अरुणाताई कानडे, युवासेना रत्नागिरी उत्तर जिल्हा प्रमुख दर्शन महाजन, युवासेना शहर प्रमुख सिद्धेश खेडेकर, महायुतीचे नगरसेवक पदाचे उमेदवार व्यापारी सचिन करवा, ज्येष्ठ नागरिक महासंघाचे उपाध्यक्ष मेहता, रवी जाधव आणि प्रभागातील अनेक नागरिक यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. खेड शहरातील बज्म ए इमदादियाच्या MIB girls high school and junior कॉलेजमध्ये गुरुवार दिनांक 27 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 8:30 पासून वार्षिक क्रीडा स्पर्धा संस्था अध्यक्ष ARD खतीब यांच्या अध्यक्षतेखाली सुरू झाल्या. यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून गौस खतीब उपस्थित होते.
अहमद कौचाली, अनवर परकार सर, मुश्ताक मुकादम आणि अनवर भोक्षे सर इत्यादींचा मान्यवर म्हणून यावेळी समावेश होता. स्पर्धेची सुरुवात अमिना झुबेर देसाईच्या कुरणपठणानं करण्यात आली. झुवेरिया नदीम सहीबोलेनं नात ए पाकचं गायन केलं. अक्सा कौचाली मॅडमनी सर्व खेळाडूंना शपथ दिली. प्रशालेच्या मुख्याध्यापिका रुबीना कडवईकर यांनी पाहुण्यांचं पुष्प देऊन स्वागत केलं. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते संस्थेचा ध्वजारोहण केल्यानंतर संस्थेबद्दल गौरवोद्गार व्यक्त करताना सर्व खेळाडूंना शुभेच्छा देत भविष्यात या शाळेतून विद्यार्थिनी देशाचं प्रतिनिधित्व करतील अशी आशा त्यांनी व्यक्त केली. आपल्या अध्यक्षीय भाषणात ARD खतीब सरांनी ईश्वरी कृपेमुळे संस्था प्रगती करत असल्याचं आवर्जून सांगितलं. उद्घाटनानंतर खो खोच्या स्पर्धांसह लंगडी रस्सीखेच, म्युझिकल चेअर इत्यादी खेळ खेळवण्यात आले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन झियाउर रहमान खान तर आभार प्रदर्शन हफिजा पालेकर यांनी केलं. यशस्वी आयोजनासाठी विजय मोहिते सरांनी मेहनत घेतली असून सर्व कर्मचारी आणि विद्यार्थ्यांनी त्यांचं सहकार्य केलं. संविधान दिनाचं औचित्य साधून एक्सेल इंडस्ट्रीज लिमिटेड प्रेरित Shri Vivekananda research and training institute लोटेकडून बिजघर number 1 शाळेला देणगी स्वरूपात लोखंडी कपाट, एक टेबल आणि 2 खुर्च्या अशी मिशन आपुलकी अंतर्गत भेट देण्यात आली. यावेळी बिजघर गावच्या सरपंच शुभांगी भोसले, उपसरपंच सखाराम जाधव, शिक्षणप्रेमी निवृत्त कॅप्टन राजाराम भोसले, शिक्षक पालक संघ सदस्य आकांक्षा जंगम, सपना कदम, शाळेतील शिक्षक विजय सकपाळ, सहशिक्षक शैलेश पराडकर, गावातील प्रतिष्ठित नागरिक सुधीर जाधव आणि ज्यांच्या मार्फत मदत मिळाली ते अनिश मर्चंडे, बसुराज मडिवाळ आदी यावेळी उपस्थित होते. दिनांक 25 नोव्हेंबर 2025 रोजी लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने लायन सभासद खेडमधील किचन ट्रॉली आणि फर्निचर व्यवसायातील तरुण उद्योजक सुमित चिकणे यांच्या वाढदिवसानिमित्त लायन्स क्लबच्या प्रथेप्रमाणे यावेळी देखील वाढदिवसाचा गाजावाजा न करता गरजूंना मदत करण्यात आली. चिचघर प्रभुवाडीचे आकेश शेलार यांच्या 9 वर्षाच्या मुलीला मधुमेहाचा त्रास आहे. तिला या संदर्भात औषध, इंजेक्शन यांचा खर्च सतत होत असतो. ही बाब लायन्स क्लबला समजताच त्यांनी त्यांचा हा भार थोडासा हलका करण्याच्या उद्देशाने लायन सुमित चिकणे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना रोख स्वरूपात आर्थिक मदत केली. यावेळी लायन्स क्लब खेड सिटीचे अध्यक्ष महेंद्र शिरगावकर, माजी अध्यक्ष रोहन विचारे, मिलिंद तलाठी, परेश चिकले, डॉक्टर मरकण, आदित्य चिकले, उमेश चव्हाण, प्रवीण पवार आदी सदस्य उपस्थित होते.
क्लब खेड सिटीच्या वतीने आज दिनांक 25 नोव्हेंबर 2025 रोजी लायन्स क्लबच्या प्रथेप्रमाणे वाढदिवसानिमित्त आमचे आजचे बड्डे बॉय सुमित चिकणे यांचा आज वाढदिवस आहे आणि तो वाढदिवस लायन्सच्या प्रथेप्रमाणे आज कुठेतरी दान केलं जावं या हिशोबाने चिचघर प्रभुवाडीचे आकेश शेलार यांची कन्या वेदिका ही वय वर्ष 9, ती डायबिटीज पेशंट आहे आणि तिला नेहमीच दर 2 दिवसांनी इंजेक्शन घ्यावे लागतात त्यासाठी व तिचा येणारा खर्च हा न परवडण्यासारखा आहे. परत वर्षानुवर्ष तिचा तो आजार हा बळावत चाललेला आहे, पण त्यावर मात करत सद्गृहस्थ नेहमीच तिच्यासाठी काही ना काही प्रयत्न करत असतात, पण लायन्स क्लब कुठं ना कुठेतरी देणं लागतं या उदात्त भावनेतून आज त्यांचा हा भार कमी व्हावा यासाठी खारीचा वाटा म्हणून सुमित चिकणे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना आर्थिक मदत स्वरूपात लायन्स क्लबच्या वतीने आज सुपूर्द करण्यात येत आहे. त्यांनी त्याचा नम्रपणे स्वीकार करावा ही आपल्याला विनंती. धन्यवाद. एक फोटो.
मुरुड जंजिरा नगर परिषद निवडणुकीच्या प्रचारार्थ मुरुड येथे कॉर्नर सभा आणि प्रचार रॅलीच्या माध्यमातून महिला आणि बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी नागरिकांसोबत संवाद साधला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आघाडीच्या नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार आराधना मंगेश दांडेकर यांच्यासह नगरसेवक पदाच्या सर्व उमेदवारांना मतदानाच्या माध्यमातून बळ द्यावं असं त्यांनी यावेळी आवाहन केलं. जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी असताना मला देखील शहराच्या विकासासाठी योगदान देण्याची संधी मिळाली असंही त्या म्हणाल्या. चक्रीवादळात शहरात प्रचंड नुकसान झालेलं असताना आपली प्रतिनिधी म्हणून शहर पुन्हा उभं करण्याची जबाबदारी मला मिळाली. शहरात अत्याधुनिक तंत्रज्ञानाने सुसज्ज डायलिसिस सेंटर निर्माण केलं. नारळ आणि इतर पिकांची पुनर्लागवड करण्याचा प्रयत्न केला. रोटा सुपारीला GI मानांकन मिळवून दिलं. येत्या काळात मुरुड आणि काशीद येथे ब्लू फ्लॅग बीच मानांकन मिळवून देण्यासाठी रोरो सेवा काशीदपर्यंत नेण्यासाठी मी प्रयत्नशील असणार आहे. महिला बचत गटाच्या माध्यमातून मुरुड शहरातील महिलांच्या उन्नतीसाठी मी नेहमीच प्रयत्नशील आहे असं यावेळी आदितीताई तटकरे यांनी नमूद केलं. माझ्यासोबत नगराध्यक्ष पदासाठी असलेल्या युवा सुशिक्षित उमेदवार आणि नगरसेवक पदासाठी असलेले इतर उमेदवार आपल्या सेवेसाठी सज्ज आहेत अशी भावना देखील त्यांनी यावेळी व्यक्त केली. chiplun नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 4 मधील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार अजय भालेकर आणि वैशाली कदम यांच्या प्रचारार्थ उक्ताड येथे आयोजित बैठकीला आमदार भास्करराव जाधव यांनी उपस्थित राहून मार्गदर्शन केलं. यावेळी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार रमेशभाई कदम यांच्यासह आघाडीमधील अनेक पदाधिकारी उपस्थित होते. आमदार भास्करराव जाधव यांनी सुप्रीम कोर्टामुळे निवडणुका होत असल्याचं सांगून एवढ्या मोठ्या नगरपालिकेची सत्ता कोणाच्या हातात देणार असा प्रश्न उपस्थित केला. पक्ष, जात, धर्म विसरून एकत्र या आणि chiplun चा विकास करा असं आवाहन त्यांनी यावेळेला केलं.
2 तारखेला आपणा सर्वांना एक पवित्र असं काम करायचं आहे. खरं तर देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना आपल्याला दिली आहे त्या घटनेमध्ये आणि या लोकशाही मूल्यांमध्ये निवडणूक ही अत्यंत महत्वाची प्रक्रिया आहे. एक प्रकारचा उत्सव आहे, एक प्रकारचा सण आहे. आणि हा 2 तारखेला आपल्या सर्वांना कर्तव्य पार पाडायचं आहे. सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी मला वाटतं 5:30 वाजेपर्यंत मतदानाची, 7:30 ते 5:30 मतदानाची वेळ असेल. या वेळेला आपण सर्वांनी स्वतःहून मतदान केंद्रावर जाऊन जिथे कुठे तुतारी दिसेल, जिथे कुठे वैशाली कदम आणि अजय भालेकर यांची मशाल दिसेल, त्यांच्या समोरचं बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजयी करा असा आग्रह आणि विनंती करण्याकरता म्हणून या ठिकाणी उभा आहे. बांधवांनो, भगिनीनो, 74व्या घटना दुरुस्तीनुसार दर 5 वर्षांना न चुकता निवडणुका होणं अपेक्षित असतं आणि तो नियम देखील आहे. परंतु सध्या देशामध्ये एकंदरीत लोकशाहीचे काय धिंदवडे निघतायत, लोकशाहीची काय विटंबना सुरू आहे हे आपण सगळी मंडळी अनुभवतो. त्यामुळं 74वी घटना दुरुस्त झाल्यापासून आज तागायत एकदाही निवडणूक मुदत संपल्यानंतर 15 दिवसाच्या पुढे पुढे गेलेली नाही, 15 दिवसापेक्षा जास्त दिवस निवडणूक झाली नाही असं कधी घडलं नाही. परंतु ही निवडणूक 2022 साली व्हायला पाहिजे होती, आज 2025 मध्ये आपण आहोत. ही निवडणूक सरकारनं कर्तव्याचं पालन करून लावलेली निवडणूक नाही. आता सुद्धा ही निवडणूक झाली नसती, परंतु सुप्रीम कोर्टानं सरकारला स्पष्ट शब्दामध्ये निर्देश दिले, आदेश दिले की सप्टेंबर पर्यंत ही निवडणुका तुम्ही पूर्ण करून घ्या. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या सप्टेंबर पर्यंत आपण सर्वांनी पूर्ण करून घ्याव्यात. आणि त्याच्यामध्ये एक थोडीशी खाली एक टीप टाकली की काही अडचण आल्यास सरकार थोड्याफार ह्या निवडणुका लांबणीवर टाकू शकतं. सरकारनं तेवढाच फक्त आधार घेतला आणि सप्टेंबर पर्यंत कोणत्याही निवडणुका होतील अशी हालचाल केली नाही, किंबहुना सप्टेंबर उलटून गेला, आपण नोव्हेंबरमध्ये आहोत. लोकशाही मानायचीच नाही अशी ज्यांची प्रवृत्ती आहे, काही मंडळी त्याच्या अगेन्स्ट पुन्हा कोर्टात गेली आणि कोर्टानं स्पष्ट सांगितलं की सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या रखडलेल्या निवडणुका ह्या 31 जानेवारी पूर्वी पूर्ण करा आणि म्हणून ह्या निवडणुका होत आहेत, ह्या सुप्रीम कोर्टाच्या आदेशामुळे होत आहेत. आज निवडणुकीला समोर आपण जात असताना आपलं कर्तव्य हे आपल्या सर्वांना पार पाडावं लागणार आहे. हे कर्तव्य केवळ कोणा उमेदवारांना निवडून आणण्याकरता म्हणून पार पाडायचं नाहीये, तर जे उमेदवार आपण निवडून देणार आहोत ते ज्या आपण शहरामध्ये आपण राहतो त्या शहरामधल्या ज्या नागरी सुविधा आहेत, तुमच्या नागरिकांच्या, ग्रामस्थांच्या, तुमच्या मतदारांच्या ज्या अडीअडचणी आहेत त्या अडचणी सोडवू कोण शकतो, त्या अडचणी सोडवण्याचा अनुभव कोणाच्या पाठीमागे आहे. शेवटी आपण सुद्धा आपल्या गावातलं एखादं छोटंसं जरी मंडळ असेल तर त्या मंडळाचा अध्यक्ष निवडताना आपण गावामध्ये चार चार बैठका घेतो, चार चार बैठका घेतो आणि छोट्याशा मंडळाचा अध्यक्ष कोणाचा कोण असावा, त्या मंडळाच्या अध्यक्षाची धुरा कोणाच्या हातामध्ये असावी, हा मंडळाचा विचार आपण करतो. हे तर एवढ्या मोठ्या नगरपालिकेचा, ब वर्ग नगरपालिकेचा कारभार कोणाच्या हातामध्ये असावा, कोणाच्या हातामध्ये आम्ही नगरपालिका देणार आहोत, हा विचार आपण सर्वांनी करण्याची गरज आहे. हा विचार आमच्यासारख्या लोकांनी करण्याची गरज आहे. हा विचार तुम्ही आम्ही सर्वांनी एकत्रितपणे करण्याची गरज आहे. आणि ती गरज म्हणजे उद्याच्या नगरपालिकेच्या निवडणुकीचा नगराध्यक्ष माननीय रमेशभाई कदम असले पाहिजेत हे सांगण्याकरता म्हणून या ठिकाणी आलो.
खेड शहराच्या प्रभाग क्रमांक 2 मध्ये भाजप शिवसेना महायुतीच्या प्रचार दौऱ्याला मोठा प्रतिसाद मिळाला. यावेळी नगराध्यक्षाच्या उमेदवार सौ माधवीताई बुटाला यांच्या नेतृत्वात प्रभाग क्रमांक 2च्या रहीम सहीबोले भाजप, दीप्ती शिगवण शिवसेना महायुतीच्या विकास धोरणांची माहिती देण्यात आली. याप्रसंगी सुप्रसिद्ध उद्योजक बशीरबाई हजवानी, सौ श्रेयाताई कदम, भाजपचे नेते तथा खेडचे माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभवजी खेडेकर, खेड पंचायत समितीचे माजी सभापती सिकंदरभाई जसनाईक, दाऊद हमदुले, मनसूर नाडकर यावेळी उपस्थित होते.
भारतीय संविधानाचे निर्माते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक दापोली येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने भारतीय संविधान गौरव दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी उपस्थित राहून संविधानाच्या सर्वश्रेष्ठत्वाबाबत विचार मांडले. संपूर्ण जगात सर्वात मजबूत लोकशाही भारताची आहे आणि ही लोकशाही अतिशय खंबीरपणे ज्यावर टिकून आहे ते भारताचं संविधान आपल्या बाबासाहेबांनी लिहिलं आहे. त्यांचं मूळ गाव आंबवडे हे आपल्या मतदारसंघात येतं आणि त्याचं प्रतिनिधित्व करण्याची संधी मला मिळाली हे मी माझं भाग्य समजतो. तसेच बाबासाहेबांच्या संविधानामुळेच आम्ही लोकप्रतिनिधी झालो ही जाणीव ठेवूनच शासनात कार्यरत असल्याचा अभिमान देखील या प्रसंगी योगेशदादांनी व्यक्त केला. प्रत्येक भारतीयाला सन्मानानं जगण्याचा अधिकार हे संविधान देतं, अशा संविधानाचा मी पाईक आहे. सर्व पक्षांचं अस्तित्व संविधानामुळे असल्याने सर्व पक्षांनी संविधान गौरव दिन साजरा केला पाहिजे. त्यानुसार भविष्यात हा गौरव दिन एकत्र साजरा करू अशी ग्वाही देखील यावेळी नामदार योगेशदादा कदम यांनी दिली. या कार्यक्रमानिमित्त RPI जिल्हाध्यक्ष प्रीतम रुके, दापोली तालुका अध्यक्ष राहुल जाधव, उपाध्यक्ष संजय तांबे, किरण गमरे, दापोली तहसीलदार श्रीमती अर्चना बोंबे, शिवसेना विधानसभा क्षेत्रप्रमुख किशोरजी देसाई, तालुका प्रमुख उन्मेष राजे, माजी जिल्हा परिषद समाज कल्याण सभापती भगवान घाडगे, माजी जिल्हा परिषद समाज कल्याण सभापती चारुताताई कामतेकर, दीप्तीताई रखांगे आणि इतर पदाधिकारी आणि समाज बांधव यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी deep vahini.